प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास पनीरची भाजी सोप्या पद्धतीत करून दाखवणार आहे. 10-15 मिनिटात आपली पनीरची भाजी होते. घाई गर्दीचं काम असलं तर आपण पनीरची भाजी करतो. तर अगोदर हे काय साहित्य लागतं याला? पनीर लागतं, पनीर लागते, हे अद्रक लसूण याची पेस्ट लागते. आणि अशा प्रकारे आता आपण याला फोडणी देऊ. याला काय द्यायचं? फोडणी द्यायची. गॅस फुल करायचा, तेल तापू द्यायचं. 2-3 पळ्या तेल टाकलं आहे, 2-3 पळ्या तेल टाकलं आहे, ते तापलं आहे. आणि आता याच्यामध्ये काय टाकायचं? तेजपात. आणि हे जे पनीर आहे ही 250 ग्रॅम आहे. आणि 250 ग्रॅम असल्यामुळे इथे 5 मिरच्या घालतो मी, अख्ख्या 5 मिरच्या. अख्खा मसाला टाकायचा, दालचिनी पण टाकायची, लवंग टाकायचं 2-4, मग हे टाकायचं मिरी 2-4, आणि आपली वेलची पण टाकायची, वास यावा म्हणून वेलची पण टाकायची, असं वेलची टाकायची, वेलची पण टाकायची, अशी फोडूनच टाकायची. आणि आता मग आपण हे याची टमाट्याची पेस्ट केलेली असते, थोडा गॅस कमी करायचा, टमाट्याची पेस्ट केलेली असते ते टाकायची. कारण तो कच्चा असतो. टमाट्याची पेस्ट आपण काय केलेली असते, कच्ची असते, तो टमाटा कच्चा असतो म्हणून आपण त्याला ते टाकायचं, होऊ द्यायचं. फुल गॅस करायचा, फुल गॅस करायचा, होऊ द्यायचं याला. 4-5 मिरच्या टाकल्या, तेजपान टाकलं, मिरं टाकलं, लवंग टाकली, वेलची पण सुंदर वास यावा म्हणून वेलची टाकली. हे फिरवायचं, हे थोडं लाल झालं मग काय टाकायचं? हे जे पेस्ट केलेली आहे, लसूण, अद्रक, लसणाच्या 7-8 पाकळ्या, अद्रकाच्या अर्धा इंच अद्रक आणि एक कांदा भाजून त्याची पेस्ट केलेली आहे, तर ती सुद्धा तिथे टाकायची. हे झालं की याच्यामध्ये हे टाकायचं मसाला. मसाला टाकते मी आता. ही 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा आपला काळा मसाला, अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा काळा मसाला झाल्यावर हळद टाकायची. हळद तोपर्यंत शिजते, हळद टाकायची. आणि नंतर काय करायचं, हळद टाकून झाल्यावर हे बघा, हे जिरेची हे टाकायचं, जिऱ्याची पूड टाकायची. बघा झालं आपला हा कांदा. आता काय टाकायचं, हे पेस्ट टाकायची आपली, अद्रक लसूणाची पेस्ट टाकायची. अद्रक लसूणाची पेस्ट टाकून द्यायची. हे भाजलेला कांदा असतो ते टाकून द्यायचे, होऊ द्यायचे. आता याच्यामध्ये आपण सगळं टाकलं, हळद, लाल तिखट, काळा मसाला, जिरा पूड आणि अशी अख्ख्याची फोडणी झालाय. आता ह्या मसाल्याला 2 मिनिट आपण झाकण देऊ. 2 मिनिट झाकण ठेवलं की ते तेल सुटेल, तेल सुटेल. हे बघा आता ह्या मसाल्याला तेल सुटलं. आता होतो ह्याला तेल सुटलं. आता आता काय करायचं, की गरम पाणी टाकायचं. गरम पाण्याने चव लागते याच्यामध्ये. हे बघा, हे जे हे होते 250 ग्रॅम पनीर, तर याला मी असं कढईमध्ये थोडं तेल टाकून खमंग असे भाजले, तर ते पण टाकून द्यायचे. गॅस कमी करायचा, गॅस कमी, गॅस कमी, गॅस कमी. आता हे टाकलं आपण, सगळं साहित्य टाकून झालं. मग आता काय टाकायचं, पाणी टाकायचं, गरम पाणी टाकायचं. गरम पाण्यात चव लागते. 1-1.5 कप पाणी टाकून घ्यायचं, उकळी येऊ द्यायची. टाकून द्यायचं 1-1.5 कप पाणी. गॅस थोडा फुल करायचा, उकळी येऊपर्यंत. बघा बघा बघा, आता त्याला आपण काय करू, थोडं तेल टाकतो, तूप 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 टाकायचं, शेवटी तूप टाकायचं, 1 चमचा तूप टाकायचं. बघा लाल तरण आलाय, चांगले आपली भाजीला हे आलं.
शिजते आता ती. म्हणजे ही भाजी करायला अगदी सोपी जाते. फक्त काय करायचं, अगोदरच आपलं ते ही पेज गीज टाकत द्यायचं. आपण जर तूप टाकलं म्हणून तर हे आता काय करायचं, 1-1.5 कप पाणी टाकलं आहे. तुम्ही तुमच्या मतानं किती टाकलं ते टाकू शकता. आता सगळं साहित्य आपण टाकलं आहे. आता काय करायचं, झाकण ठेवायचं, 5 मिनिट होऊ द्यायचं. बघा आता हा गॅस मिडियम होता, 5 मिनिट चांगलं हे होऊ दिलं. हे बघा आता हे कसं लाल तरण आलं आहे, किती लाल तरण आलं. ही झाली आपली याची भाजी. आता ही भाजी कशा करता याच्यामध्ये बघा असं लाल तरण आलं आहे. हे बघा, बघा किती लाल तरण आलं आहे, लाल भाजी. आणि आपल्याला जर असं पाहुणे मंडळी आली तर ही भाजी अगदी लाल जर्द अशी आणि कमी वेळात होणारी अशी ही याची भाजी आहे. ती बघा किती सुंदर आहे, लाल करत गॅस बंद करते. हे बघा ही आपली पनीरची लाल जर्द भाजी. तर आता हे जे पनीर आहे ते याच्यामध्ये जीवनसत्व आहे, फायबर आहे, खनिजे आहे आणि त्याच्यामुळे आपली रोगप्रतिबंधक शक्ती वाढते. आणि एवढंच काय तर आपलं वजनसुद्धा कमी होण्याला मदत होते आणि आपले हाडंसुद्धा असतात ते मजबूत होतात. अशा प्रकारे आपल्याला हे पनीरची भाजी खाल्ल्याचे खूप फायदे होतात. आणि ती लाल जर्द भाजी म्हणजे किती आपल्याला सुंदर पाहुण्यांनासुद्धा वाढायला किती मजा येते. आणि याच्यावर मग काय करायचं, कोथिंबीर टाकून द्यायचं, कोथिंबीर टाकायचा, ताजा ताजा हिरवा हिरवा कोथिंबीर टाकायचा असा. आणि ही भाजीची चव बघायची तर ही भाजी म्हणजे रोगप्रतिबंधक शक्ती वाढवते आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं चांगली आहे. तर अशा प्रकारे ही पनीरची भाजी मी आपणापुढे दाखवली आहे. किती सोप्या पद्धतीची आहे आणि तर साहित्यसुद्धा सांगितलंच आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, सोप्यात सोपा 10-15 मिनिटामध्ये ही भाजी होऊन जाते आणि पाहण्यालासुद्धा सुंदर वाटते, पाहुण्यांनासुद्धा सुंदर वाटते. हा व्हिडिओ पूर्ण पाहून लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा.